नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो आणि पालकांनो, आपल्या DM reality check चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत होणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या पुढील चाचणी फेरीबद्दल माहिती घेणार आहोत. ही चाचणी कधी सुरू होणार आहे आणि यात नेमके काय करायचे आहे, हे आपण पाहूया. शिक्षण विभागाने दिलेल्या सूचनेनुसार निपुण महाराष्ट्र उपक्रमांतर्गत पुढील चाचणी फेरी दिनांक 19 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहे. यापूर्वी 20 डिसेंबरची चाचणी फेरी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आतापर्यंत राज्यातील 65 हजारांहून अधिक शाळांमधील 32 लाख विद्यार्थ्यांची माहिती संकलित करण्यात आली आहे, ज्यामुळे अध्यापन अधिक प्रभावी करण्यास मदत होणार आहे. लक्षात ठेवा, ही विद्यार्थ्यांसाठी कोणतीही पारंपरिक परीक्षा नाही. याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची सध्याची वाचन, लेखन आणि गणितीय पातळी समजून घेणे हा आहे. यामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांना योग्य ती शैक्षणिक मदत पुरवणे सोपे जाईल. संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, SCERT यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. प्रामाणिक मूल्यांकन. हे मूल्यांकन पूर्णपणे पारदर्शक आणि प्रामाणिकपणे करणे अपेक्षित आहे. तणावमुक्त वातावरण. प्रक्रिया राबवताना विद्यार्थ्यांवर कोणताही मानसिक ताण येणार नाही याची काळजी घ्यावी. अडचणींची नोंद. काम करताना काही तांत्रिक किंवा इतर अडचणी आल्यास त्याची नोंद थेट ॲपमध्ये करावी. आपल्या सर्वांच्या सहभागामुळेच निपुण महाराष्ट्र उपक्रम अधिक सक्षम होत आहे. तर तयार रहा 19 जानेवारीसाठी. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या शिक्षक ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. शैक्षणिक क्षेत्रातील अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Audio Jungle.